अमरावतीत विधिमंडळ अनुसूचित जमाती कल्याण समितीचा दौरा झाला आहे. या दौऱ्यामध्ये आमदार विनोद निकोले यांनी चिखलदरा तालुक्यातील डोमा येथील आश्रमशाळेला भेट दिली. विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या शैक्षणिक व राहणीमानाशी संबंधित समस्या जाणून घेतल्या. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या अडचणी समितीसमोर मांडल्या. आमदार विनोद निकोले यांनी विद्यार्थ्यांच्या मागण्या गांभीर्याने ऐकून घेतल्या आणि प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. या दौऱ्यात समितीच्या सदस्यांनी आश्रमशाळेची पाहणी करून सोयी सुविधांची प्रत्यक्ष तपासणी केली. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासह मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा, असा समितीचा स्पष्ट संदेश आहे.
या वर्षीचा ड्रेस आहे का मागच्या वर्षीचा ड्रेस आहे?
या वर्षी मिळाले हा?
चलो.
नाही मिळाले, नोट करा.
ड्रेस मागच्या वर्षीचा आहे.
गणवेश मिळाले नाही.
चला.
मग ह्या गोष्टीकडे कोण लक्ष देणार? जेवण मिळणे, कपडे मिळणे, पुस्तकं मिळणे आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे, बरोबर ना? आम्ही विचारतो तेव्हा सांगायच्या, नाही मिळत आपल्या वरती सांगणार ना, बरोबर की नाही? मी पण आश्रमशाळेत शिकलेलो आहे, बरोबर? मी विचारतो ते सांगायचे. जे सकाळी नाश्त्याला काय मिळतं? बरोबर वेळेवर मिळतं? चांगलं मिळतं? तर बघा, तुम्ही सांगणार त्याच्यावर आम्ही आहे ना, म्हणजे आम्ही तिकडे सांगू की सर्व चांगलं मिळतं असं. जर चुकीचं मिळत असेल तर तसं सांगा, बरोबर? अच्छा, मुलींसाठी आहे, मुलींसाठी आहे, मुलांसाठी प्रॉब्लेम आहे का? नॉन नॉनव्हेज मिळतं जेवण कधी? हा,
काही बोलू नको.
आठवड्यातून मिळतं का?